मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कुठल्याही एका जातीवर आधारित राहून किंवा कुठल्याही एका जातीच्या गणितावर उभा राहून निवडणुकीत जिंकता येत नाही. विशेषतः मराठा समाजाची महाराष्ट्रात मोठी ताकद असली तरी केवळ मराठा समाजाच्या जीवावर निवडून येणं अशक्य आहे, हे मत स्वतः मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलं आणि निवडणूक लढवण्याचा घेतलेला निर्णय माघारी घेतला. आता जर का मनोज जरांगे पाटील यांना ही गोष्ट लक्षात येते की केवळ मराठा समाजाच्या पाठिंब्यावर आपले उमेदवार निवडून येऊ शकत नाहीत, त्यांना दलित आणि मुस्लिमांचं देखील सहकार्य आवश्यक आहे, त्यासोबत काही प्रमाणात ओबीसींची देखील मतं किंवा जे छोटे छोटे मायक्रो मायनॉरिटीज आहेत त्यांची देखील मतं लागणार आहेत, आणि हा विचार करून ते जर का निवडणुकीच्या आखाड्यात थेट येण्यासाठी इच्छुक असताना देखील पुन्हा बॅकआउट करत असतील तर अनिल जगताप यांनी बीड विधानसभेमध्ये नेमकं मराठा उमेदवार म्हणून आपली इमेज प्रसारित करण्यामागे नेमका त्यांचा हेतू काय आहे हे कळायला मार्ग नाही. अनिल जगताप यांच्या गेल्या 30-40 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीवर जर का नजर टाकली तर शिवसेनेशी एकनिष्ठ असलेला एक सच्चा कार्यकर्ता अशी त्यांची इमेज आहे. जवळपास 13 ते 15 वर्ष ते शिवसेनेचे बीड जिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, या दोन्ही ठिकाणी अनिल जगताप यांनी जिल्हा प्रमुखपद आपल्याकडे राखण्यात यश मिळवलं होतं. बरं, जिल्हा प्रमुख असताना देखील त्यांची जी इमेज आहे ती बहुतांश ते कडवे मराठा, कट्टर मराठा म्हणून कधीच बिल्ट झालेली नाही. कारण त्यांच्या आदर्श क्रीडा मंडळामुळं त्यांच्यासोबत जी अगदी कॉलेज वयापासूनची जी मंडळी होती, मित्रमंडळी होती, ती सगळ्या धर्माची होती. मुस्लिमांचे देखील त्यांचे चांगले मित्र आहेत, त्यासोबत ब्राह्मण असतील, वंजारी असतील, इतरही जातीच्या लोकांसोबत त्यांचे सौहार्दपूर्ण संबंध. त्यामुळे अनिल जगताप हा सर्वसमावेशक चेहरा अशी त्यांची इमेज होती. मग त्यांना या निवडणुकीत आपण कट्टर मराठा आहोत हे सांगण्याची वेळ का आली? आणि एवढं सांगूनही मराठा समाज आपल्या पाठीशी एकवटत नाही असं त्यांच्या लक्षात आलं, म्हणून तर त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा आपल्याला पाठिंबा आहे असा देखावा करण्याचा प्रयत्न केला नाही ना. त्यांचे जे काही समन्वयक होते किंवा त्यांच्यासोबत जे कोणी सहकारी होते त्यातील 17-18 जणांना सोबत घेऊन अनिल जगताप यांनी मराठा समन्वयकांचा आपल्याला पाठिंबा आहे, मराठा समन्वयक आपल्यासोबत आहेत, मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी आपल्यासोबत आहेत असं दाखवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला नाही ना.
अनिल जगताप यांना यामुळं किती फायदा होईल, किती तोटा होईल याची चर्चा सुद्धा सुरू झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की गुरुवारी सायंकाळच्या सुमारास अनिल जगताप यांच्या कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात आतषबाजी सुरू झाली, फटाके वाजायला सुरू झाले आणि असं सांगण्यात आलं की मनोज जरांगे पाटील यांनी अनिल जगताप यांचं नाव घेऊन त्यांना पाठिंबा जाहीर केला. ही खूप मोठी गोष्ट होती आणि त्यामुळं सगळ्याच बीड शहरामध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू झाली. पण काही वेळातच जरांगे पाटील यांच्याकडून अशा पद्धतीनं कुठल्याही अपक्ष उमेदवाराला, पक्षाच्या उमेदवाराला, कुठल्याही एका आघाडीला, युतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला गेलेला नाही असं सांगण्यात आलं आणि अनिल जगताप यांच्या पाठीशी मराठा समन्वयक एकवटले आहेत हे त्यांच्या कार्यालयातून जी प्रेस नोट प्रसिद्ध झाली त्यामधून त्यांना सांगावं लागलं. मग एक कळत नाही की जर का जरांगे पाटील हे थेटपणे कुणाच्याही पाठीशी उभा राहायला तयार नाहीत, उघडपणे ते अनिल जगताप असतील किंवा इतर उमेदवारांचं नाव घेत नाहीत, तर मग त्यांच्या नावाचा वापर करण्याची गरज ही जगताप यांना का पडावी? आता जो काही घटनाक्रम गेल्या उमेदवारी अर्ज भरल्यापासून झालेला आहे ना, तो थोडासा जर का समजून घेतला तर एक गोष्ट लक्षात येते की अनिल जगताप यांचा सुरुवातीपासून प्रयत्न होता की मनोज जरांगे पाटील यांची ताकद आपल्या पाठीशी उभं राहावी, कारण गेल्या वर्षभराच्या त्यांच्या आंदोलनामध्ये अनिल जगताप यांनी हिरिरीनं सहभाग घेतला होता. सामदाम दंडभेद जे काही आयुध आहेत ती सगळी वापरून त्यांनी समाजासाठी, समाजाच्या न्याय मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून लढाई लढली आहे. आणि उमेदवारी अर्ज भरल्यानंतर जे काही 17-18 जणांनी उमेदवारी अर्ज भरले होते त्यातील कुंडलिक खांडे, ज्योती मेटे आणि अनिल जगताप या तिघा मराठा उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज कायम ठेवले. त्यानंतरही 3, 4, 5 दिवस या तिघांपैकी कुणी एका नाव फायनल होतं का यावर बऱ्याच चर्चा झाल्या. अगदी चिठ्ठ्या टाकण्याचा देखील पर्याय निवडला, पण तिघांनीही याला नकार दिला. कुंडलिक खांडे हे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पक्षाकडून उभे असल्यामुळं त्यांनी तर या दोघांसोबत आपण कायम निवडणुकीच्या रेसमध्ये राहणार आणि उभाच राहणार, आपण माघार घेणारच नाही हीच भूमिका घेतली होती. आणि त्यामुळं अनिल जगताप आणि ज्योती मेटे यांच्यापैकी कुणाला निवडायचं असा देखील प्रश्न निर्माण झाला होता. त्यात अनिल जगताप हे त्यावेळी देखील म्हणजे अगदी 4 दिवसापूर्वीपर्यंत देखील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते. ना शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई केली होती, पक्षश्रेष्ठींनी कारवाई केली होती, ना अनिल जगतापांनी पद सोडलं होतं. आणि त्यामुळं 4 दिवसापूर्वी अनिल जगताप यांनी पत्रकार परिषद घेत जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा दिला. तिथून पुढं सगळ्या घटना घडामोडी वेगानं घडू लागल्या. अनिल जगताप हे 3 ते 4 वेळा मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले. त्यावेळी जे काही मराठा समन्वयक आहेत त्यातील काही जण त्यांच्यासोबत होते. सविस्तर चर्चा झाली, पण जरांगे पाटलांनी थेटपणे कुणाचंही नाव घेणार नाही ही भूमिका मांडल्यामुळं अनिल जगतापांची चांगलीच अडचण झाली.
समोर दिग्गज असे क्षीरसागर आहेत. ज्योती मेटे या विनायक मेटे यांच्या सहानुभूतीच्या आणि विनायक मेटे यांच्या मराठा समाजातील कार्याच्या बळावर मैदानात उतरले आहेत. त्यांना मिळणारं जे काही समर्थन आहे ते पाहून अनिल जगताप यांनी शेवटी सगळे मराठा समन्वयक एकत्र केले. हे सगळे मराठा समन्वयक हे अंतरवली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी गेले. सगळ्यांचे मोबाईल एका गाडीत ठेवण्यात आले किंवा त्यांच्या गाड्यांमध्ये ठेवण्यात आले आणि तब्बल 4 ते 5 तास या ठिकाणी जरांगे पाटलांसोबत चर्चा झाली. जरांगे पाटलांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला गेला. पण जरांगे पाटील यांनाही हे ठाऊक होतं की त्यांनी एखाद्या उमेदवाराचं किंवा एखाद्या जिल्ह्यातील काही ठराविक बोटावर मोजण्या एवढ्या उमेदवारांचं जर का नाव जाहीर केलं, थेटपणे सांगितलं, तर त्यांच्या आंदोलनाला त्याचा डाग लागेल, त्यांचं आंदोलन भरकटेल, त्यांची बदनामी होईल. आणि त्यामुळं त्यांनी ही भूमिका घेतली की मी याबाबत कुठलीही भूमिका जाहीर करणार नाही, मी कुणालाही पाठिंबा देणार नाही, मी कुणाचंही नाव घेणार नाही, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही ठरवा, मी काहीही सांगणार नाही. मग त्यानंतर पुन्हा परत त्या ठिकाणी अनिल जगताप आणि ज्योती मेटे यांच्या नावाच्या चिठ्ठ्या देखील टाकण्यात आल्या. या चिठ्ठ्या टाकल्यानंतर ज्योती मेटेंनी त्याला नकार देत त्या तिथून निघाल्या. पहिल्यांदा चिठ्ठी काढली तेव्हा अनिल जगताप यांचं नाव निघालं, पुन्हा एकदा चिठ्ठी काढण्यात आली तेव्हा देखील अनिल जगताप यांचं नाव निघालं. म्हणजे अनिल जगताप त्या ठिकाणी तरी विजयी झाले आणि ज्योती मेटे या तर अगोदरच निघून गेलेल्या होत्या. मग अशा परिस्थितीत अनिल जगताप यांच्या पाठीशी सगळ्या समन्वयकांनी आपली ताकद उभा करायची असा निर्णय झाला आणि वडीगोद्रीजवळील एका हॉटेलवर, हरिओम नावाचं हॉटेल आहे, त्या ठिकाणी फोटो सेशन झालं, घोषणाबाजी झाली. पण एक गोष्ट कळत नाही की जिथं जरांगे पाटील जर का सांगतायत की मराठा समाजाच्या केवळ मराठा समाजाच्या मतावर निवडून येणे शक्य नाही, तिथं अनिल जगतापांनी हा अट्टहास का केला? हे अनिल जगताप यांनी 30-40 वर्षात लोकांमध्ये जी काही इमेज बिल्ड केलेली आहे ना, त्या इमेजचा त्यांना यावेळी फायदा होऊ शकला असता. त्यांनी जाहीरही केलं होतं की हे माझं पहिलं आणि शेवटचं मागणं आहे, त्यामुळे तुम्ही मला सहकार्य करा. आणि बऱ्यापैकी त्यांच्याबद्दल एक वातावरण देखील तयार झालेलं होतं. मग असं असतानाही आपण मराठा आहोत आणि मराठा म्हणून मला मतदान करा, हे जे काही बिंबवण्याचं किंवा हे जे काही सांगाव्याचा जो काही कांगावा केला गेला, सांगावा आलाय सांगावा आलाय असं जे काही कांगावा केला गेला, ते का केलं गेलं, त्याचा फायदा होण्यापेक्षा कदाचित फटका बसू नये याचा विचार अनिल जगताप आणि त्यांच्या समर्थकांनी करणं गरजेचं होतं. पण अनिल जगताप हेच एकटे मराठा आहेत का? कुंडलिक खांडे किंवा ज्योती मेटे या मराठा नाही आहेत का? ठीक आहे, कुंडलिक खांडे एखाद्या पक्षाचं बॅनर घेऊन निवडणुकीत उतरले असतील, पण स्वतः जरांगे पाटील जर का सांगत असतील की छत्रपतींच्या गादीबद्दल आपल्याला आजही आदर आहे, तर मग त्यांचं देखील नाव घ्यायला पाहिजे होतं, त्यांना देखील विचारायला पाहिजे होतं, त्यांच्या देखील समर्थकांना सोबत घ्यायला पाहिजे होतं. पण केवळ अनिल जगताप यांनी हे सगळं घडवून आणलं की काय अशी देखील चर्चा आता सुरू झालेली आहे वेगवेगळ्या ग्रुपमध्ये. म्हणजे जगताप समर्थकांनी जेव्हा सांगावा आलाय सांगावा आलाय म्हणून फटाके उडवायला आणि आनंदोत्सव साजरा करायला सुरुवात केली, त्यानंतर सोशल मीडियामधून ज्या काही बातम्या आल्या किंवा जे काही त्याच्यावर कॉमेंट्स आल्या ना, त्या जर का पाहिलं तर असा अधिकृत पाठिंबा कुणीच कुणाला दिलेला नाही हेच सांगण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केला. मग या सगळ्या एवढ्या सगळ्या कुटाण्यांमधून हातात काही पडणार आहे का याचा विचार जगताप समर्थक, त्यांचे उत्साही कार्यकर्ते करणार आहेत का? अनिल जगताप, संदीप क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर या तिघांमध्ये सध्या तरी फाईट आहे. निश्चितपणे ज्योती मेटे आणि कुंडलिक खांडे यांनी देखील मतदारांपर्यंत पोहोचत त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे, पण आज तरी तिरंगी फाईट दिसते. आणि मग या तिरंगी फाईटमध्ये ज्या मतदारसंघामध्ये ओबीसी आणि मराठा हे जवळपास इक्वल मतदारसंख्या आहे, अशा ठिकाणी अनिल जगतापांनी आपण केवळ मराठ्यांच्या मतावर निवडून येण्यासाठी म्हणून जरांगे पाटलांचा पाठिंबा घेत आहोत हे जे काही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे ना, त्याचा त्यांना फायदा होण्यापेक्षा तोटा होऊ नये अशी चर्चा आता बीडमध्ये सुरू झालेली आहे. एकूणच गेल्या महिनाभरापासून जरांगे पाटील कुणाला पाठिंबा देणार, जरांगे पाटलांचे समर्थक कुणाच्या बाजूने उभा राहणार, जरांगे पाटील थेटपणे कुणाचं नाव घेणार का, या जे काही चर्चा सुरू होत्या तो सस्पेन्स संपला. स्वतः जरांगे पाटील यांनी कुणाचंही नाव घेत कुणालाही पाठिंबा दिलेला नाही, ना जगताप, ना खांडे, ना मेटे. पण तरी देखील जरांगे पाटील यांच्या सोबत या आंदोलनामध्ये जे लोक सक्रियपणे सहभागी होते त्यांनी मात्र अनिल जगताप यांच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतला. आता त्यांची ताकद जगताप यांना विजयापर्यंत पोहोचवणार की मराठा म्हणून ओबीसींना विरोध करणारे आणि ओबीसींच्या ताटातलं मागणारे म्हणून ओबीसी हे अनिल जगताप यांच्या विजयातील अडसर ठरणार का, हे 23 नोव्हेंबरला कळेल. तुर्तास न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ पाहत राहा. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.